बनवते अर्चना जेवायला?
आज बनवत आहे मी भाकरीचे तुकडे.
भाकरीचे तुकडे.
चिवडा.
चिवडा बोलायचं नाही.
मग का शिळ्या भाकरीचे तुकडेच बोलते.
हा, चिवडा अजिबात बोलायचं नाही.
रेसिपी तर बघा कशी बनते ती.
हा.
बारीक करून घेतलेले आणि थोडंसं ओलं करण्यासाठी मी ना पाण्याचा शितोडा देते त्याच्यामध्ये. आणि कढई तर ठेवली मी गरम करायला आणि त्याच्यात तेल टाकते. माझं कांदा भाजणे इतकं तेल आहे का बाबा?
मी भाकरीच्या तुकड्याचा व्हिडिओ टाकला होता.
हा.
त्याच्यात लिहिलं होतं की चिवडा म्हणून आणि पोहे काय असं म्हणतात ते.
हा
तर मला एक दोघांनी कमेंट केली, अहो पारंपरिक पद्धतीने बनवलं तर पारंपरिकच नाव द्या, कशाला त्याला चिवडा आणि काय नाव देताय.
हा. अच्छा, मग आपण पण देऊया भाकरीचं तुकडंच मराठमोळं नाव.
<laughs> हा.
तेल तर तापलेलं आहे आपलं. थोडीशी मी ना राई टाकते, जास्त नाही, थोडीशी राई चांगली तडतडू देऊया.
बघा राई तडतडली, फुटली.
राई आपली चांगली तडतडायला लागली तर आपण आता टाकूया कढीपत्ता. कढीपत्ता पण चांगला तडतडलाय का आता टाकूया कांदा. कांदा जरा जास्त थोडा टाकायचा. माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या आत्या बोलल्या की कांदा जरा थोडा जास्त टाक, म्हणून मी कांदा थोडा जास्त टाकते, चांगला लागतो म्हणून. आणि भाकरीचे ही शिळी भाकर का राहिली, काल आमच्याकडे कार्यक्रम होता, तो तर दाखवले आहे व्हिडिओमध्ये. काल कोंबडं होतं तर बायका होत्या, सवासणी होत्या जेवायला. तर आता थोडी येणार असेल आपल्या घरी कोण जेवायला तर आपण जरा जास्तच करतो, कमी वगैरे पडल बिलल म्हणून. तर राहिलेच भाकरी, दोन भाकरी शिळ्या राहिल्या, तर म्हणजे आता टाकून देण्यापेक्षा आपण आता शिळ्या भाकरीचं तुकडंच बनवूया म्हणून करायला लागले. नाहीतर एवढं काय आम्ही बनवत नाही जास्त करून, पण राहिलं होतं शिळं टाकून नको द्यायला.
आणि शिळी भाकरी राहिली की मग आईचं असतंय ते उकड करून खायचं.
ते पण करायचं, ते पण मी दाखवणार आहे, त्याच्यासाठी पण ठेवली एक भाकरी. आणि म्हटलं आता हे पण आता मी तर ते कोंबड्याच्या ह्याच्यामध्ये शिजवलेलं खाणार नाही, म्हटलं मी काय खाऊ, शिळी भाकरी तर संपवायची, एकटं तर माणूस खाऊ शकत नाही. म्हटलं चला आपण असं करून खाऊया म्हणून मी बनवायला लागले. तर म्हटलं आता बनवते तर आता सगळ्यांसोबत रेसिपी पण शेअर करावी.
त्याच्यामध्ये लाल चटणी पण टाकायची.
हा, लाल चटणी पण चांगली लागते, पण मला आवडते हिरवी मिरची म्हणून मी टाकते.
मला पण बाबा हिरवी मिरचीच आवडते.
कांदा आपला चांगला लाल झालेला आहे, आता टाकूया मिरची. आणि आम्ही तिखट जास्त खातो म्हणून मिरची पण मी जास्तच घेतलेली आहे.
कोणी कोणी ह्याच्यामध्ये टमाटर टाकतं, पण शेंगदाणे टाकतं, ते पोहे बनवतात तसं बनवतात.
हा, पोह्यासारखं. तर पोहे तर आपण नेहमीच खातो, हे असं थोडंसं वेगळं पण लागतंय खायला कधीतरी. असं जसं बनवतात पद्धत आहे तसंच बनवलं पाहिजे. पोहे तर आपण बनवतोच नेहमी, त्यात शेंगदाणे हे तर टाकून बनवतोच ना, मग ह्यात कशाला शेंगदाणे टाकायचे, म्हणून मी आता टाकत नाहीये. तर चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे त्यात टाकायला, तेलामध्येच टाकते.
अगं अर्चना, शेंगदाणं नाही तर त्या गोड लागत, टाकू नको.
आणि हळद नाही, हां हळद टाकतीये. आणि आता चांगलं मस्त फ्राय करूया. चांगलं आपलं फ्राय झालेलं आहे. तर आता मी याच्यात टाकते <coughs> मिरचीचा ठसका उठला, तडका.
ठसका. अरे मी जेवण बनवायला लागली ना, आमच्या आजूबाजूच्या ज्या महिला आहेत त्या म्हणतात, छायाताई तुम्ही असं जेवण बनवता की एखादा चोर लपून बसला ना तरी तो पळून जाईल. असलं कालवण तिखट मिरचीचा ठसका.
पंखा चालू केला एक दिवस तर आवाज मग तो पंख्याचा जास्त येतो. परत कमेंट येतात की तुमचा आवाज येत नाही, पंख्याचा जास्त आवाज येतो, म्हणून पंखे पण बंद करावे लागतात. आपलं झटकीपट शिळ्या भाकरीचे तुकडे बनलेले आहेत. एकदम पटापट बनतात, जास्त काही लागत नाही त्याच्यात वेळ.
झाले फ्राय मस्त एकदम.
गावाला तर आहे ना हे वाळवतात चांगलं कडक उन्हामध्ये आणि उकळत फुटतात, मग तर एकदम भारीच लागतात.
हा
तसे आता आपल्याकडे इथं वाळवायला काय जागा नाहीये, पाऊस पण आहे चालू, ऊन पण नाहीये जास्त. जर वरती जर ठेवलं, वाळवलं आणि उकळात जर कुटलं तर एकदम भारी लागतं, त्याची चव आणखीन भारी लागते. मला तर आवडतात बाबा हे. आज आमच्याकडे काय काय जेवण आहे ते पण मी दाखवणार आहे. आपलं शिळ्या भाकरीचे तुकडे झाले आहेत तयार. आता मी वरतून कोथिंबीर टाकते.
भारी दिसतंय,
भारी दिसतंय ना, खायला पण भारी.
खायला पण भारी आणि दिसायला पण भारी आणि थोडक्यात थोडकं खूप छान मस्त असे तयार झालेले आहेत भाकरीचे तुकडे. तर Nanad Bhavjay व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गॅस बंद.
मग त्याच्यासोबत काय काय बनवलं अजून दाखव जरा.
हा ते दाखवते.
मला तर वरण भात खायचा आहे आणि ते माणसाने बांगडा फ्राय केलेला आहे तो एक.
हा
हा
हे तर आपले बघा तुकडे तर बनलेलेच. ह्याच्यामध्ये आहे गरमागरम डाळ, एकदम मस्त.
वा वा वा, छान. मला अशी डाळ आवडते.
आणि ह्याच्यात गरमागरम भात, तो गरम आहे लय, निघतोय का नाही कुकर मला माहिती नाही.
हा नको नको काढ नको
आता हे बघा थोडी भाकरी ठेवली आहे की आत्यांना असं ह्याच्यामध्ये ना शिजून खायचंय. कालचं कालवण राहिलेलं होतं ते शिळ्या, तर त्याच्यात ही भाकरी ही करायची. आणि इथं ठेवलेला आहे बांगडा फ्राय, काय म्हणते त्याला, खारा बांगडा.
खारा बांगडा. <laughs>
आणि आहे तिकडे चपात्या. असं आज आमचं आहे दुपारचं जेवण. या मंडळी जेवायला. आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. Okay, bye.